प्रिय क्रांती मित्र हो, जय भीम, जय अशोक, जय संविधान, जय भारत. इम्तियाज भाई जलील आपणास क्रांतिकारी जय भीम, सलाम अलैकुम. व्हिडिओ बघताय ना, तुम्हाला हा व्हिडिओ बघावाच लागेल, ऐकावाच लागेल, कारण या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुमचे जाहीर आभार मानलेले आहे. आभार याच्यासाठी, काल परवा तुम्ही एका वृत्तवाहिनीला जी मुलाखत दिली, त्या मुलाखतमध्ये भले अनवधानानं का होईना, बोलता बोलता का होईना, परंतु तुम्ही आदरणीय प्रकाशजी तथा बाळासाहेब आंबेडकरांच्या निस्वार्थीपणाचे ज्वलंत उदाहरण दिलं. ॲडव्होकेट प्रकाशजी तथा बाळासाहेब आंबेडकर हे कोण्या खुर्चीसाठी, स्वतःच्या सत्तेसाठी लढत नाही, तर ते सर्वसामान्य वंचितांना न्याय देण्यासाठी, गोरगरिबांना न्याय देण्यासाठी, आदिवासी, OBC, minority समाजाला न्याय देण्यासाठी लढतायत, हे तुम्ही तुमच्या त्या मुलाखतीमध्ये जाहीरपणे कबूल केलं. तुम्ही म्हणाला की मागच्या लोकसभा निवडणुकीच्या नंतर जी विधानसभा निवडणूक आली, त्या निवडणुकीमध्ये आम्ही आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांना म्हणालो की बाळासाहेब, ह्या वेळेला आपल्याला जिंकण्यासाठी आपण कमी जागा लढवू. त्यावेळेला आदरणीय बाळासाहेब आंबेडकर तुम्हाला म्हणाले, असं तुम्ही म्हणताय की आम्हाला बाळासाहेब म्हणाले की मला वंचित घटकांना न्याय देण्यासाठी लढावं लागणार आहे, भले आम्ही पडो, जिंको, हरो, काही हो, परंतु माझा वंचित घटकाला न्याय देण्याचा प्रयत्न आहे, त्यासाठी लढणं हे महत्त्वाचं आहे. पुढं तुम्ही म्हणता जलील भाई, इम्तियाज भाई, पुढं तुम्ही म्हणताय की आम्ही खुर्चीसाठी लढत होतो, आम्ही सत्तेसाठी लढत होतो आणि प्रकाश आंबेडकर मात्र न्यायासाठी, वंचितांना न्याय देण्यासाठी लढत होते. ते वंचितों को इंसाफ देने के चक्कर में वो रह गए आणि त्यामुळे आमची युती तुटली. म्हणजे AIM बरोबर जी प्रकाशजी आंबेडकरांनी युती केली होती निवडणुकीमध्ये, ती केवळ आणि केवळ प्रकाशजी आंबेडकर वंचितांची लढाई लढतात, वंचितांना न्याय मिळवून देण्यासाठी लढतायत म्हणून ती युती तुटली. जर प्रकाशजी आंबेडकर केवळ आणि केवळ सत्तेसाठी लढले असते, खुर्ची मिळवण्यासाठी लढले असते, तर ही युती राहिली असती, असं इम्तियाज भाई तुम्ही म्हणताय. हे मी नाही म्हणत, तुमच्या त्या बोलण्याचा तो अर्थ आहे.
परंतु एक बरं झालं, या मुलाखतीच्या माध्यमातून तुम्ही आमच्यातले जे दीड दमडीचे गद्दार आणि दलाल आहेत, जे आमच्या अस्तनीतले निखारे साप आहेत, गद्दार, टिनपाट गद्दार, त्या टिनपाट गद्दारांचे तुम्ही सणसणीत थोबाड फोडले. आदरणीय बाळासाहेब आंबेडकर सेटिंग करतात वगैरे वगैरे काय त्यांच्यावरती जे दीड बिनबुडाचे आरोप करणाऱ्या नालायकांना तुम्ही सणसणीत उत्तर दिलेलं आहे की आदरणीय प्रकाशजी आंबेडकरांना जर मनात आणलं असतं प्रकाशजी आंबेडकरांनी की स्वतःला खासदार बनायचे आहे, तर आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांनी काँग्रेसबरोबर किंवा महाविकास आघाडीबरोबर आघाडीमध्ये राहून ज्या दोन चार जागा पदरात पडतील त्या पदरात पाडून घेऊन निवडणूक लढवली असती, निवडून आले असते. परंतु वंचितांच्या न्यायाचं काय? प्रकाशजी आंबेडकर उगाच वंचितांच्या न्यायासाठी लढत नाही. त्यांना माहीत आहे माझ्याशिवाय वंचितांना न्याय मिळावा म्हणून कोणीही लढणार नाही, शोषितांना पीडितांच्या न्याय अधिकारासाठी कोणीही लढणार नाही. बांधवांनो, तेच आज आपल्याला दिसतंय. कोण लढतंय आपल्यासाठी? कोण लढतंय? अहो, त्या पवईच्या जय भीम नगरची झोपडपट्टी उद्ध्वस्त केली, तोडली भर पावसामध्ये गेल्या वर्षी. कोण आलं धावून? काँग्रेसचा कोणी लीडर आला? ज्यांच्या ताब्यात मुंबई 25 वर्ष होती ते शिवसेनाचे लोक आले धावून? कोण आले धावून? फक्त आणि फक्त प्रकाशजी आंबेडकरांच्या नेतृत्वाखाली त्यांचे कार्यकर्ते धावून आले. हा आंबेडकरी समूह धावून आला. महाबोधी महाविहार मनुवाद्यांच्या तावडीत आहे, ब्राह्मणांच्या मगरमिठीत आहे. ते महाविहार ब्राह्मणांच्या मगर मिठीतून सोडविण्यासाठी कोणीही मायचा लाल बोलताना दिसत नाही. राहुल गांधी फक्त गेले, फोटो काढले, निघून आले. त्यांच्या तोंडातून एक शब्द, एक शब्द आला नाही की महाबोधी महाविहार हे बौद्धांचं आहे, ते बौद्धांच्या ताब्यात द्या. राहुल गांधींना कोणाची भीती आहे असं बोलायला? का बोलू शकले नाही ते? नरेंद्र मोदी त्यांच्या मागे ईडी लावतील ही त्यांना भीती आहे काय? आणि जर भीती असेल तर तुम्ही आम्हाला न्याय देण्याच्या वल्गना करू नका, फोकाच्या गप्पा मारू नका. भारतीय जनता पक्षाकडून आमच्यासाठी न्यायाची लढाई लढणार ही अपेक्षाच करणं मूर्खपणाचे होईल. भारतीय जनता पक्ष आवतो त्यांच्या ज्या हिंदुत्वासाठी हिंदुत्वाचे नारे लावतो ना, त्या हिंदुत्वाचे देखील ते नाही आहेत. ते फक्त आणि फक्त सत्तेकरता आहेत. त्यांना ना हिंदुत्वाशी घेणं ना कशाशीही घेणं. तर तुमच्या आमच्या न्यायासाठी का म्हणून लढतील?
उद्धव साहेबांना खरी शिवसेना कोणाची, धनुष्यबाण कोणाचं, बाळासाहेब ठाकरे कोणाचे, याच्यातूनच वेळ मिळेना झालाय. ते आमच्यासाठी का म्हणून लढतील आणि लढतही नाही. राज ठाकरे, तर राज ठाकरेंना पण आमच्यासाठी लढायला थोडी वेळ आहे. अहो, त्यांच्या ज्या मनसेच्या निशाणामध्ये जो निळा रंग होता तो देखील त्यांनी काढून टाकला. म्हणजे खरं निळ्या अस्मितेसाठी, आंबेडकरी अस्मितेसाठी लढणार आहेत का? अपेक्षा करणं मूर्खपणाचे आहे. राहिल्या आमच्यातले जे नेते स्वतःला आंबेडकरवादी म्हणून घेतात, महामंडळावरती वर्णी लावून घेतात किंवा एखादं फुटकळ मंत्रिपद, बिन अधिकाराचं मंत्रिपद ज्याला काही अधिकारच नाही पदरात पाडून घेतात, त्या लोकांकडून आमच्या न्यायासाठी लढण्याची अपेक्षा करणं हे व्यर्थ आहे. सरेंडर झालेल्या आंबेडकरवादी नेत्यांकडून ती काय अपेक्षा करायची? या भारतामध्ये केवळ आणि केवळ आमच्यासाठी लढणारा एकमेव आवाज म्हणजे Prakash Ambedkar. होय, प्रकाशजी तथा बाळासाहेब आंबेडकर. हे आम्ही म्हणत नाही तर इम्तियाज भाई तुम्ही म्हणाले, तुम्ही म्हणताय आम्ही जिंकण्यासाठी, आम्ही खुर्चीसाठी, आम्ही सत्ता मिळविण्यासाठी प्रयत्न करत होतो आणि प्रकाशजी आंबेडकर वंचितांना न्याय देण्याच्या भानगडीत पडले. कधी नव्हे ते तुम्ही खरं बोलून गेले. इम्तियाज भाई, वेळ गेलेली नाही, अहंकारातून बाहेर या. अहो, तुम्ही लोकसभेला निवडून आला ते अपघातानं आला नाही, अपघातानं निवडून नाही आला तुम्ही. तुम्हाला आंबेडकरी समाजाची साथ होती, तुम्हाला वंचित बहुजन आघाडीची साथ होती म्हणून तुम्ही निवडून आला. अवघ्या 6,000 मतानं का होईना पण तुम्ही निवडून आला लोकसभेमध्ये. पण ज्या वेळेला वंचित बहुजन आघाडीने तुमची साथ सोडली, आंबेडकरी समाजानं तुमची साथ सोडली, त्यावेळेला तुम्हाला साधी आमदारकीला देखील निवडून येता आलं नाही. हा इतिहास आहे, विसरून जाऊ नका. असदुद्दीन ओवैसी आणि प्रकाशजी आंबेडकर हे दोघं एकत्रित आले तर महाराष्ट्रात मोठी शक्ती निर्माण होऊ शकते. वेळ गेलेली नाही, त्या दृष्टीनं तुम्ही प्रयत्न करा. उगाच दूध का जला नामका ढमके ते उदाहरणं देत बसू नका. नाही तर उद्या महानगरपालिकेत निवडून येण्याची देखील तुमची पंचायत होईल, कारण आंबेडकरी समूह आहे.
तुर्तास मी पुन्हा एकदा तुमचे धन्यवाद मानतो की तुम्ही आदरणीय प्रकाशजी आंबेडकर हे समाजासाठी लढतायत, वंचितांसाठी लढतायत, हे तुम्ही जाहीरपणे कबूल केल्याबद्दल मी तुमचे आभार मानतो. आणि आमच्यातल्या दीड दमडीच्या दलालांच्या थोबाडीत हाणल्याबद्दल, त्यांचे थोबाड फोडल्याबद्दल मी तुमचे मनपूर्वक आभार मानतो. जय भीम. प्रिय क्रांतिमित्र हो, BHIM PANTHER या आपल्या हक्काच्या युट्यूब चॅनलला कृपया सबस्क्राईब करून आम्हाला विषमतावादी शक्तींच्या विरोधात लढण्यासाठी बळ द्या, शक्ती द्या, ऊर्जा द्या. कमेंट करा, लाईक करा, शेअर करा.